हाय, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. काय चाललंय तुमचं? हे बघा साहेब कसं पसरलं ते, कंटाळाच आलाय खरंच. इकडं सगळे भाजी टाकून घेतली, पाच सहा सारं शेपू भाजी टाकली ना, आणि तिकडची आमची सगळी उगवली भाजी, लय भारी उगवली आहे. दाखवते तुम्हाला तिकडं जाऊन. आता 5 मिनटं बसते इथं. आताच झालंय सगळं आमचं ते बुजवून आधी टाकलं त्यांनी, नंतर कुदळीने आणि ह्या हात्याने कुदळलं. कोणाला कोणाला माहिती आहे ह्या हात्या आहे ते, त्याने कुदळलं. आणि मग आता दारं खोलून ठेवले, पाणी येईल 2 वाजून 10 मिनिटांनी लाईट येते, त्याच्यामुळे हे बसल्यात. आणि एकदम झालंय माहिती आहे का काय, बिबट्याचंच भीती सुटली इथं. ते भीती वाटते, ते म्हणलं थांब थोड्या वेळ, मला एकट्याला बी भ्या वाटतं या, म्हणून मग थांबली त्यांच्यापाशी. जायचं घरी पोराला चारायला, पण आता हाय इकडं सगळं ऊसच आहे तकडं, काय आलं कुठनं म्हणजे काय करायचं. <laughs> माणसं म्हणते ते मग त्यांना कुठं सोडून जाते वाघाच्या बिबट्याच्या तावडीत, म्हणून मग थांबली या त्यांच्यापाशी. तर मला दाखवते तिकडली भाजी, इकडली मका बिका एक नंबर आलतंय ना. उठा की तिथनं, कुठं तिथंच बसताय. लाईट आली, लाईट आली, लाईट आली, पळापळी दारं द्यायचं. हे बघा चाललंय पाणी खळा खळा नुसतं, किती भारी, एक नंबर चाललंय. आवाज यायचा नाही पाण्यापाशी गेल्यावर. हे बघा चाललंय पाणी आज आहे दाऱ्यावर. मला काय येत नाही अजून दारू द्यायला बरं का, त्या दिवशी देत होती पण सगळी मातीच वाहून जात होती, त्याच्यामुळे नाही येत एवढं दारू द्यायला. आज एक व्हिडिओ टाकलाय रानातला, कसा वाटला प्लीज कमेंटमध्ये सांगा. शॉर्ट व्हिडिओ टाकलाय. आणि तुम्हाला आता उगवलेली भाजी दाखवते. ही तर आहे एक सारा मेथीचा, ती आत्ताशी उगवलाय, आत्ताशी उगवलाय तो. हे बघा. आणि तिकडची लय भारी उगवली तो का ती, म्हणजे आता काढायला आल्यासारखी झाली बरं का. पण आता रविवारी येईल काढायला फलटणच्या बाजारावर, सगळ्यात मोठा बाजार असतो ना, मग त्याच्यावर तिथं नेल्यावर मग किती बी खपते आणि दर पण आहे आता चांगला. त्याच्यामुळे आमच्या साहेबांचं डोकंच लय भारी बरं का. म्हणजे शापू भाजी, मेथी, कोथिंबीर सारखं त्याचं चालू असतं. म्हणलं काढू आता. हे बघा किती छान आली भाजी, एकच नंबर, लय भारी आली भाजी. मी शापू भाजी दिसते का तुम्हाला? आणि इकडे एकच मेथीचा सारा एकच टाकला, जळली वाटतं मेथी ग बाई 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 बाई, उन्हाने जळली वाटतं. उन्हाचा चटका लागला ना मेथीला काय होतं, सकाळचं असं हे त्याच्यावर दैवार असतं, आणि परत उन्हाचा चटका लागला की जळून जाते. हे बघा कशी जळली आहे, हे बघा. आणि त्याच्यामुळे त्याला उन्हात बी पाणी देऊन जळत नाही. भाजी तर सगळी जळली या. मी तर आताच बघितली, मला अक्काच्या अक्का सारा चांगला आलाय. जळली भाजी तर.
इकडं आहे भारी. हे बघा, इथं चांगली आहे, लय भारी इथं. हे बघा किती छान भाजी आली आहे. इकडं पण ऊसाच आहे, भीती वाटते बाबा. तुमच्याशी बोलल्याशिवाय पण करमत नाही, आता सवय लागून गेली तुम्हाला. म्हणजे मला तुमच्याशी बोलण्याची सारखं, म्हणजे तो व्हिडिओ नाही काढला तर मलाच करमत ना झाले. त्यांना म्हणलं असू दे, आता टिकली पण पडली आहे, म्हणलं कसा काढा व्हिडिओ, पण असू दे, आता काय करायचं, रानात कामाला घामाने मग पडली टिकली, काय करता मग. लावलंय आता पाणी, बसले ते साहेब, भीती वाटते बरं का त्यांना बी, मला थांबवलंय म्हणल्यावर जायचंय घरी. <laughs> मलाच भ्या वाटायला लागलं, मी जाते बाया घरी.
जा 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 जा.
का पाणी उरकायचंय. आज संध्याकाळी मावशीच्या मुलीचा बड्डे आहे, तिकडे जायचंय गिरवीला फलटणच्या. तर तिथला एक व्लॉग काढेल, मग दाखवेल बड्डे सेलिब्रेशन कसं चाललंय, काय चाललंय, गावाकडचं आपलं कसं वातावरण आहे, काय आहे. लय भारी वाटतंय रानात, पण भीती बी वाटते तेवढीच. <laughs> मोकळी हवा, मोकळं पाणी, किती छान वाटतंय. पावसाचं पाणी तर आता शहरातल्या लोकांनी बघितलं ना हो, पाकत्यात ही झाली असते, इतका पाऊस झाला होता. तर आता व्हायचं दिली सूट, पण आबाळ यायला लागले बघा, आबाळ यायला लागले. आता काय होतंय काय माहिती, सकाळपासून तर होता आबाळ. आणि आमचं साहेब नुसतंच म्हणतात तर बरं का, व्हिडिओ काढा गं, आज काढला नाही, आणि नाही टाकला की परत बोंबालते तर, आणि त्या पण तर काय बोलतच नाही. का म्हणून तसं करतं तर काय माहिती, का म्हणून बोलत नाही वशेत? बोला की जरा. हां धरा.
नाही नाही, बोल तुझं तुझं बोल.
माझं मीच बोल. <laughs> माझं नाही, आपलं आहे सगळं, आपलं बोलायचं घ्या. माझं मीच काय बोलायचं, मी तर दररोज बोलते का हो, मी दररोज बोलत असते, हेच फक्त बोलत नाही. त्यांनी सगळे म्हणतात पण दाजी कुठे आहे तर बोलत नाही, तर म्हणून म्हणते बोलत जा थोडंसं. हे सगळं किती आहे वसिरान सगळं मिळून?
एक एकर आहे.
हा हे सगळा एकर आमचाच आहे. खाली काय होतंय माहिती आहे का, पाणी साठलं होतं सगळं, असं तळं झालं होतं पावसाचं, आणि मग त्याच्यात काय वापसा झाला नाही लवकर, आणि मकाला पण उशीर होईल म्हणून मका केली नाही. आणि मग आता वापसा आलाय, पण परत भाद्राचा पाऊस आला तर परत त्यात तळं होईल म्हणून ती पडीकच ठेवलं आहे. आणि इकडं मग वर काय एवढं पाणी साठत नाही, मग वर इकडे केले आपले भाजीपाला काहीतरी खर्चा पाण्याला, त्याच्यामुळं केलं या.
मस्तपैकी वाटतंय, पण असं भारी वाटतं ना शेतात ते उगवलेलं ही एकदम कष्टाचं फळ चीज झाल्यासारखं वाटतं. आणि ती चीज नाही महत्त्वाचं, पण जेव्हा त्याला दर येईल ना 20च्या पुढं, तेव्हा तर लयच भारी वाटतं. <laughs> कष्टाचं म्हणजे सगळंच असं सगळं मिळाल्यासारखं होतं. म्हणजे कष्ट करून बी काय काय वेळेस शेतकऱ्यांना काहीच भेटत नाही. एखाद्या वेळेस आहे अशी शेजं सोडून द्यायला लागते ती. आणि आम्ही किती वेळा तरी कोथिंबीरची शेजं आहे अशी सोडून दिलेत, पण आता आलाय दर. पण आता आमची आठवडा जाईल काढायला तर काय होतंय काय माहिती. तर आहे आशा की जावी 10-20 रुपयाने पेंडी तरी, कारण आता तेवढी भाजी एवढी टाकली म्हणल्यावर त्यात किती पेंड्या निघते ना हो? 3-1 हजार निघते ना, 3-1 हजार पेंड्या निघते ना. मग तेवढी तर झालं तर झालं चांगलं. प्रे करा सगळ्यांनी <laughs> दर असाच राहू द्या म्हणून. चला बाय बाय, भेटूया संध्याकाळी. लाईव्ह येईल नाही तर एक व्लॉग टाकेल तिकडं गेल्यानंतर वाढदिवसाला. तर तोपर्यंत बाय बाय. आणि आपले व्हिडिओ कसे वाटतात नक्की कमेंटमध्ये सांगा प्लीज. Bye bye.